महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेतर्फे जुन्या पेन्शनसाठी मुंबई आझाद मैदानावर पेन्शन संघटनेचे वोट फॉर ओपीएस आंदोलन छेडण्यात आले. राज्यभरातील लाखो कर्मचारी यामध्ये सहभागी झाले असून एकोणावीसशे ब्याऐंशी ते चौऱ्याऐंशीची जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्यात यावी या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य जुन्या पेन्शन संघटनेच्या वतीनं सकाळी दहा वाजेपासूनच राज्यव्यापी आंदोलन छेडण्यात आलंय. एक नोव्हेंबर दोन हजार पाचला नंतर नियुक्त राज्यांमधील सर्व विभागातील शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांना एकोणावीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीची जुनी पेन्शन योजना लागू करावी या एकमेव मागणीसाठी राज्यातील लाखो कर्मचारी मुंबई आझाद मैदानावर एकवटले आहेत. एकनाथ शिंदे यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय घेण्यात येईल असा शब्द दिला होता. त्याची मुख्यमंत्र्यांना आठवण करून देण्यासाठी हे आंदोलन छेडण्यात आल्याचं संघटनेचे राज्याध्यक्ष वितेश खांडेकर यांनी सांगितले. यावेळी जमलेल्या कर्मचाऱ्यांनी एकच मिशन, जुनी पेन्शन, पेन्शन आमच्या हक्काची नाही कोणाच्या बापाची, नको एन पी एस नको जी पी एस, आम्हाला हवी फक्त ओ पी एस या घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. गेल्या अनेक वर्षांपासून जुनी पेन्शन योजना लागू व्हावी म्हणून हा लढा सुरू आहे. मात्र शासन सातत्यानं टोलवाटोलवी करत असल्यानं कर्मचाऱ्यांनी संतप्त भावना यावेळेस व्यक्त केल्या आहेत.
जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी आज आझाद मैदानमध्ये महाराष्ट्रातले हजारो कर्मचारी इथं जमलेले आहेत. सरकार जी पी एस योजना लागू करू पाहत आहे. कर्मचाऱ्यांना जी पी एस योजना नाही तर जुनी पेन्शन योजनाच हवी आहे एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीची, याच्यासाठी हे आंदोलन आहे. आणि सरकारने जर जुनी पेन्शन योजना लागू केली नाही तर वोट फॉर ओपीएसच्या माध्यमातून सरकार बदलण्याचा प्रयत्न कर्मचारी करणार आहे. जो देईल पेन्शन त्यालाच मतदान करण्याचा विचार कर्मचाऱ्यांनी व्यक्त केला आहे. तुमच्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की जुनी पेन्शन योजना लागू करावी.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी भूपेंद्र बारू.